महापालिकेचा प्रभाग क्रमांक 22 Kalewadi Vijaynagar, जिथे नागरिकांना नियोजनबद्ध विकासाचा अभाव, अरुंद रस्ते, अपुरा पाणी पुरवठा आणि वीज कपात या समस्यांचा सतत सामना करावा लागतो. रस्ते आणि वाहतुकीबद्दल जर सांगायला गेलं तर पिंपरी चिंचवडचा उत्तर आणि दक्षिण भागाला जोडणारा Kalewadi फाटा ते Chikhali BRT रस्ता हा प्रभागातून जातो. शाहूनगर, Chikhali, Thergaon, Wakad, Dange Chowk परिसरातून येणाऱ्या नागरिकांमुळे रहदारी वाढली आहे, मात्र हे रस्ते अत्यंत खराब आणि अरुंद आहेत. हेडगेवार रस्त्याचे काम रखडलेले आहे, पदपथ नाही, त्यामुळे वाहतूक कोंडी कायम आहे. तर तिथेच पाणी पुरवठा, आदर्शनगर भागात पाणी पुरवठा अपुरा आहे. काही ठिकाणी दररोज, काही ठिकाणी दिवसाआड, तर काही कॉलनीमध्ये पहाटे पाणी पुरवठा केला जातो. कामगार वर्ग आणि मध्यमवर्गीय रहिवाशी असलेला परिसर असूनही पुरेसे दवाखाने आणि आरोग्य सुविधा नाहीत. बेरोजगारी आणि गुन्हेगारी वाढलेली आहे, तर तरुणांमध्ये अंतर्गत वादांमुळे गुन्ह्याची प्रवृत्ती वाढते. नदीकाठी कचरा टाकल्याने दुर्गंधी निर्माण होते, तर पोलीस प्रशासन गुन्हेगारीवर वचक ठेवण्यात अपयशी ठरतायत. रस्ते, पदपथ आणि पाणी पुरवठ्याच्या कामांमध्ये अनेकदा रखडलेले काम नागरिकांना सतत त्रास देते. एकूणच प्रभाग क्रमांक 22 मधील नागरिक आता सुरक्षित, स्वच्छ व सुव्यवस्थित वातावरण मिळावे अशी अपेक्षा व्यक्त करतायत. दरम्यान तुमच्या प्रभागात यंदा नगरसेवक म्हणून कोण निवडून येणार व तुमचा भावी नगरसेवक या सर्व समस्या सोडवेल का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा PCMC news.